रॉकबँडवर थिरकणारी तरुणाई आणि आपल्या आवडत्या चित्रपट कलाकाराची उपस्थिती अशा उत्साही वातावरणात गृहिणी महोत्सवाचा दुसरा दिवस रंगला. हिंदी मराठी चित्रपटसृष्टीतील आघाडीचे अभिनेते दिग्दर्शक सचिन पिळगांवकर, अभिनेता स्वप्निल जोशी यांच्यासह रणांगण चित्रपटाच्या टीमनं महोत्सवाला हजेरी लावली.
गृहिणी महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी हिंदी आणि मराठी सिनेतारकांनी उपस्थिती लावून महोत्सवाची शोभा वाढवली. दुसऱ्या दिवशीच्या सायंकाळी महिलांनी फॅशन शो तसंच सामूहिक नृत्यांमध्ये उत्साहानं सहभाग घेत आपलं कसब पणाला लावलं.
जिस्मों का है ये जलवा, किस्मों का है ये जलवा, शोहरत भी दे ये जलवा, मकसद भी दे ये जलवा.
यावेळी शहरासह ग्रामीण भागातील लोकांनी सहकुटुंब महोत्सवाला हजेरी लावून रविवारच्या सुट्टीचा आनंद द्विगुणित केला. रात्री आठ वाजण्याच्या सुमाराला अभिनेते सचिन आणि स्वप्निल जोशी यांच्यासह रणांगण चित्रपटाची सर्व टीम महोत्सवाच्या ठिकाणी दाखल झाली. या सर्व मंडळींसोबत आमदार सतेज पाटील, प्रतिमा सतेज पाटील सोशल वेलफेअर ऑर्गनायझेशनच्या अध्यक्षा सौभाग्यवती प्रतिमा पाटील, युवा नेते ऋतुराज पाटील, पृथ्वीराज संजय पाटील, विजयश्री विजयराव पाटील, अमृता खडके पाटील आदी मान्यवर देखील यावेळी उपस्थित होते. अभिनेता सचिन यांच्या आगमनानंतर त्यांच्या चाहत्यांनी एकच जल्लोष केला. यावेळी अभिनेता सचिन आणि स्वप्निल जोशी यांनी अकरा मे रोजी प्रदर्शित होणाऱ्या रणांगण चित्रपटांमधील आपल्या भूमिकांबद्दल माहिती देत रसिकांना चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट पाहावा असं आवाहन केलं.
आणि माझं सौभाग्य आहे की याचं प्रमोशन करायला आम्ही आज कोल्हापूरच्या या भूमीवर उभे आहोत. हे कलापूर आहे खरं तर, ही कलेचं माहेरघर आहे, कलेची मायभूमी आहे. इथल्या प्रत्येक माणसाच्या अंगात कला आहे, इथल्या प्रत्येक घरात कला आहे, इथल्या मातीत कला आहे. आणि मला असं वाटतं की आणि मला असं वाटतं की कलेची कदर जर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कोणाला असेल तर ते कोल्हापूरच्या माणसाला. मला नेहमी मजा येतो, मग त्या तुमच्या कलेतली कदर त्या तांबडा पांढऱ्याच्या चवीतनं पण दिसते, रंकाळ्याच्या भेळीतनं पण दिसते आणि आई अंबाबाई महालक्ष्मीच्या मंदिरातही दिसते.
काय ख्याती वर्णू कोल्हापूरची, असं इतकं मनाच्या जवळचं शहर आहे आणि आम्हाला आनंद आहे की आज रणांगण हा चित्रपट घेऊन आम्ही तुमच्या या नगरीत आलोय.
कोल्हापूरच्या खाद्य संस्कृतीपासून कोल्हापूरकरांच्या चित्रपट प्रेमाचं कौतुक करत रणांगणच्या टीमनं आमदार सतेज पाटील आणि प्रतिमा सतेज पाटील यांना गृहिणी महोत्सवाच्या आयोजनाबद्दल धन्यवाद दिले.
आमच्याकरता अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की या मंचावर रणांगण या चित्रपटाचा ट्रेलर तुमच्या समोर सादर झालेला आहे आणि हे सर्व साहेबांच्यामुळे झालेलं आहे आणि वहिनींच्यामुळे झालेलं आहे की त्यांनी आम्हाला ही संधी दिली की आम्ही तुमच्या समोर स्वतःही येऊ आणि ट्रेलर सुद्धा तुम्हाला दाखवू. अकरा मे रोजी हा चित्रपट रणांगण महाराष्ट्रभरात प्रदर्शित होणार आहे आणि अर्थातच महाराष्ट्रातले महाराष्ट्रातल्या ज्या प्रमुख ठिकाणं आहेत त्यातलं एक प्रमुख ठिकाण आपण कधीही विसरू शकणार नाही आणि ते म्हणजे कोल्हापूर. कोल्हापुरात सुद्धा अकरा मेला हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे.
यानंतर केशरचना, पाककृती, रांगोळी, सामूहिक नृत्य अशा विविध स्पर्धांमधील विजेत्यांना अभिनेता सचिन आणि स्वप्निल जोशी यांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजेत्या स्पर्धकांना अभिनेते सचिन पिळगांवकर आणि स्वप्निल जोशी यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी विविध कला, क्रीडा, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.